महाराष्ट्र चेंबर आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठमध्ये रोजगार निर्मिती आणि कौशल्य प्रशिक्षणासाठी करार झाला आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, महाराष्ट्र Chamber of Commerce, Industries and Agriculture आणि युनिव्हर्सिटी यांनी एकत्रित येत कौशल्य विकास, उद्योग प्रशिक्षण आणि प्रकल्प व्यवस्थापनासाठी नवा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उद्योगातील वास्तव परिस्थितीशी जोडून त्यांचे रोजगार कौशल्य वाढवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. सध्या रोजगार निर्मितीसमोरील आव्हाने. आजच्या शिक्षण प्रणालीतील मुख्य समस्या म्हणजे उद्योगाच्या अपेक्षा आणि विद्यापीठीय शिक्षण यामधील तफावत. महाराष्ट्र सरकारने विद्यापीठांसाठी आणि महाविद्यालयांसाठी इंटर्नशिप सेल सुरू करणे अनिवार्य केले असले तरी सोलापूर विद्यापीठ, महाराष्ट्र Chamber of Commerce, Industries and Agriculture आणि युनिव्हर्सिटी यांनी हे पाऊल केवळ अनुपालनासाठी न घेता विद्यार्थ्यांसाठी रोजगार क्षमतेचा पाया मजबूत करण्यासाठी उचलले आहे. हा उपक्रम रोजगार निर्मितीच्या दिशेने एक ठोस पाऊल आहे. विद्यार्थ्यांना कौशल्य वाढविण्याबरोबरच उद्योगांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तयार करणं ही याची मुख्य ध्येय आहे. सोलापूर विद्यापीठ, महाराष्ट्र Chamber of Commerce, Industries and Agriculture आणि युनिव्हर्सिटी यांनी हा उपक्रम रोजगार क्षमता वाढवण्यासाठी नवा आदर्श निर्माण केला आहे.